बघितली असाल मंत्री महोदय, झालेल्या रस्त्याला लेवल सुद्धा नाही. तुम्ही मला जरी सांगितलं की मे महिने 2026 ला आम्ही हा रस्ता पूर्ण करणार आहोत, तरी मी आज तुम्हाला सांगतो की पुढची 4 वर्ष पण तुम्ही रस्ता पूर्ण करणार नाही. वडखळचा पूल झालाय, नागोठण्याचा पूल झालाय, देवपाटचा पूल झालाय, आपला ह्याचा कोलाडचा पूल झालाय, कुठला पूल झालाय? काही झालेलं नाही अध्यक्ष महोदय अद्यापर्यंत. रोज आम्ही त्या रस्त्यावर येतोय अध्यक्ष महोदय, शेकडो माणसं मेली आणि दरवेळेला मरतायत. कोकणामध्ये गणपतीचा सण असतो, शिमग्याचा सण असतो, लग्न असतं, बारसं असतं, काही असलं, एंगेजमेंट असली तर एकाच गावातली माणसं एखादी बस करतात आणि तिकडे जातात त्या कार्यक्रमाला. अपघात झाला तर एकाच गावातली एकाच कुटुंबातली 10-10, 15-15, 20-20 माणसं ॲट ए टाइम मरतात, ॲट ए टाइम मरतात. आणि म्हणून मंत्री महोदय, आता तुम्ही नव्यानं हे हातामध्ये घेतलेलं आहे. ही पंचवार्षिक नाही, 15 वार्षिक योजना झालेली आहे. खरोखर मे महिन्यापर्यंत हा पूर्ण करणार असाल तर पूर्ण करा आणि उगाच इथलं नेहमीप्रमाणे उत्तर देऊ नका. माझी विनंती आहे की तुम्ही सातत्यानं वरच्यावर ह्या कामाला भेटी द्या. मी तुम्हाला विनंती करतो, एक व्हॅनिटी कार तयार करा. दर महिन्याला आपण 50-50 किलोमीटरचा प्रवास करा आणि 50 किलोमीटरची काय प्रगती झाली या 15 दिवसामध्ये, त्याच्या पुढची प्रगती काय झाली, असं जर आपण केलं तरच हा रस्ता पूर्ण होईल, नपेक्षा हा रस्ता पूर्ण होणार नाही. कालच्या बजेटमध्ये दादांनी सगळ्या रस्त्यांची नावं घेतली, पण माझ्या कोकणाच्या मुंबई गोवाचं काही नाव घेतलं नाही. वाईट वाटलं मला, त्याचा उल्लेख नाही केला दादा. त्यांच्याकडे बरेच आहेत. त्याचबरोबर आपण रस्ते नवीन करताय. इथे एकनाथराव शिंदेनी सांगितलं की कोकणातला ग्रीनफील्ड रस्ता मी बांधतोय, त्याचाही उल्लेख नाही. सातत्यानं कोकण हा दुर्लक्षित आहे. सागरी महामार्ग 25 वर्ष सुरू आहे आणि म्हणून एकमेव कोकणामध्ये जाणारा हा रस्ता आपण खरोखर पूर्ण करणार आहात काय?
थांबवायचं. भाषण करायला.
आणि ज्यांनी ह्याला विलंब लावला, 3-3 लोकांची आपण कमिटी नेमली त्यांचा अजून अहवाल आलेला नाही, त्या सगळ्यांच्यावर आपण कारवाई सुरू केलेली आहे काय?
भास्करराव, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
त्यांच्यावर दंडाची कारवाई सुरू केली आहे?